नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज म्हणजेच 31 मे 2024 रोजी तुमचे GCC TBCचे जे काही टायपिंगचे जे काही हॉल तिकीट आहेत ते जनरेट झालेले आहेत. तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन ते हॉल तिकीट जे आहेत ते तुम्ही कलेक्ट करू शकता. त्याच्या अगोदर म्हणजे जी काही आपली एप्रिलची जी काही exam होती ती पोस्टपॉन होऊन आपली आता जूनमध्ये जी exam जी आहे ती आता होणार आहे. पण नुसती एक्झामच पोस्टपॉन झाली आहे असं नाही आहे, तर आपले जे काही परीक्षेचा जो काही स्वरूप आहे त्यामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. आणि तो जो काही बदल झालेला आहे याच्या अगोदर मी तो एक GR होता तो तुमच्यासोबत म्हणजे जे काही शासनाकडनं म्हणजे GCC TBC बोर्डकडून जे काही परिपत्रक आलं होतं तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलं होतं. जर तुम्ही मागचे व्हिडिओ माझे पाहिले नसतील तर तुम्ही ते पाहून घ्या. त्या परिपत्रकामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे की त्यांनी काय काय बदल केलेले आहेत. तरीसुद्धा मी एक थोडा एक आढावा घेऊया आपण. दोन त्यांनी GCC TBC बोर्डकडून दोन बदल त्यांनी केलेले आहेत. पहिला बदल कोणता की आता तुम्हाला 40% गुण मिळून पास होता येईल. अगोदर तुम्हाला पासिंगसाठी त्यांचा क्रायटेरिया किती होता, तर तो जो पासिंगचा क्रायटेरिया होता तो 50%चा होता, पण आता तो त्यांनी पूर्णपणे काढून त्यांनी तुम्हाला 40% पास होण्यासाठी सांगितलेले आहे. ओके, हा त्यांचा पहिला बदल होता. आणि दुसरा बदल म्हणजे तो जो आहे तो म्हणजे कोणता की परीक्षेमध्ये जे काही प्रश्न येणार आहेत त्यांचा जो काही सिक्वेन्स आहे तो त्यांनी पूर्णपणे बदललेला आहे. आता ते बदलण्याचं जे काही कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मी एक व्हिडिओ मागच्या काही एक दोन आठवड्यापूर्वी अपलोड केलेला आहे. तुम्ही तो प्लीज पाहून घ्या, म्हणजे तुमचे जे काही प्रश्न आहेत त्यांचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि तरीसुद्धा जर काही शंका जर असतील तर हा व्हिडिओ जो आहे जो तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा नव्याने बनवते तो तुम्ही काय करा पूर्ण पाहून घ्या शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रश्न राहणार नाहीयेत. ओके, आता परीक्षेचा जो काही पॅटर्न आहे, exam पॅटर्न, तो त्यांनी बदललेला आहे. तर बदलण्यामागचं एकमेव कारण आहे की डिसेंबरमध्ये जी काही exam झाली होती टायपिंगची, तर त्या एक्झामच्या वेळेला त्यांना असं आढळून आलेलं आहे की तिथे गैरप्रकार घडला होता आणि त्याला कुठेतरी आळा बसावा म्हणून हे जे काही आहे तो याचा तुमचा जो काही प्रश्न आहेत त्यांचा सिक्वेन्स त्यांनी बदललेला आहे. म्हणजेच अगोदर कसं होतं, अगोदर जे आहे ते तुम्हाला पहिला प्रश्न MCQ असायचे म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला ईमेल असायचा, त्यानंतर तुम्हाला लेटर आणि त्यानंतर स्टेटमेंट. ओके, असा तो परीक्षेचा तुमचा स्वरूप होता. पण आता त्यांनी काय केलेलं आहे, सुरुवातीला जे काही आहे त्याचा जो काही सिक्वेन्स आहे तो बदललेला आहे. म्हणजे प्रश्न जे आहेत ते मागे पुढे केलेले आहेत. म्हणजेच काय, तर ते आपण जी पुढची जी मी तुम्हाला काही इमेज दाखवणार आहे त्या इमेजमध्ये तुम्हाला ते क्लिअर होईल. ओके, आता याच्यामध्ये कसं आहे, पहिलं जे त्यांनी काय केलेलं आहे, पहिला तुम्हाला ट्रायल पॅसेज दिलेला आहे. आता हा लॉग इन करण्याच्या अगोदर तुम्हाला 3 मिनिटाचा ट्रायल पॅसेज असणार आहे. आता हा ट्रायल पॅसेज तुम्हाला कशासाठी दिलेला आहे, तर हा ट्रायल पॅसेज तुमच्या सोयीसाठी दिलेला आहे. म्हणजेच काय की जेव्हा आपण एखाद्या क्लासमध्ये प्रॅक्टिस करतो किंवा तुम्ही तुमच्या घरी वगैरे प्रॅक्टिस करत असणार, तर मग तिथे प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला त्या कीबोर्डची जी काही माहिती आहे ती पूर्णपणे माहिती असते. म्हणजे कुठला बटन चालत नाहीये किंवा हा कीबोर्ड हार्ड आहे की सॉफ्ट आहे. पण जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी एक्झामसाठी जाणार आहात तर एक्झामसाठी गेल्यानंतर तिथे तुम्हाला याची अगोदर कल्पना यावी. म्हणजेच तुम्हाला जी मशीन त्यांनी एक्झामसाठी अवेलेबल करून दिलेली आहे किंवा उपलब्ध करून दिलेली आहे ती मशीन कशी चालते किंवा त्याचा कीबोर्ड कसा चालतो. जर तुम्ही मराठी टायपिंग जर करत जर असणार तर मग तिथे जे आहे कुठला शब्द कुठल्या बटनावर येतो किंवा काही आपण क्लासमध्ये प्रॅक्टिस करत होतो तिथे आणि इथे ह्या कीबोर्डमध्ये काही फरक आहे का, हे तुम्हाला समजण्यासाठी सुरुवातीला तुम्हाला 3 मिनिटाचा ट्रायल पॅसेज दिला जाणार आहे आणि 3 मिनिटानंतर तुम्हाला काय करायची आहे, तुमची लॉग इन करायची आहे. ओके, आणि लक्षात असू द्या, हा ट्रायल पॅसेज जो आहे तो तुमच्यासाठी म्हणजे कंपल्सरी असणार आहे, बंधनकारक असणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुमची exam चालू होणार आहे. exam चालू झाल्यानंतर तुम्हाला प्रश्न कसे असणार आहेत, तर इथे तुम्हाला दाखवलेला आहे. पहिला जो प्रश्न आहे तो तुमचा काय असणार आहे, ईमेल. ओके, लक्षात असू द्या, पहिला प्रश्न काय असायचा आपला, ऑब्जेक्टिव्ह. पण आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुमचा एक्झामचा पॅटर्न जो आहे तो पूर्णपणे बदललेला आहे, म्हणजे प्रश्न जे आहेत ते मागे पुढे केलेले आहेत. मग पहिला प्रश्न तुमचा काय असणार आहे, ईमेल. ईमेलसाठी तुम्हाला टायमिंग दिलेला आहे 5 मिनिट, त्याच्यासाठी तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स असणार आहेत 5 आणि तुम्हाला पासिंगसाठी तुम्हाला किती पाहिजेत, 2 मार्क्स. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न असणार आहे तुमचा स्पीड पॅसेज. स्पीड पॅसेजसाठी तुम्हाला टायमिंग दिलेला आहे 7 मिनिट. मॅक्झिमम मार्क्स म्हणजे त्याचे तुम्हाला मार्क्स किती असणार आहेत, 40 आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पास होण्यासाठी किती मार्क्स पाहिजेत, 16. ओके, आणि लक्षात असू द्या, लगेच तुमचा सेकंड नंबरचाच प्रश्न तुमचा स्पीड पॅसेज आहे आणि म्हणूनच तुम्हाला तो ट्रायल पॅसेज दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला कीबोर्डची माहिती व्हावी. ओके, त्याच्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे तुमचा, तिसरा प्रश्न तुमचा कोणता असणार आहे, स्टेटमेंट. स्टेटमेंटसाठी तुम्हाला 20 मिनिटे असतात ते आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टेटमेंटमध्ये मॅक्झिमम मार्क्स आहेत तुम्हाला 15 आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पासिंग मार्क्स किती मिळाले पाहिजेत, 7. ओके, त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे तुमचा लेटर.
लेटर तुम्हाला टायमिंग आहे लेटरसाठी 30 मिनिटे, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स आहेत 15 आणि तुम्हाला 15पैकी किती मार्क्स मिळाले पाहिजेत? 5 मार्क्स तुम्हाला तिथे मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न येतो तुमचा ऑब्जेक्टिव्हचा, 25 प्रश्न 25 मार्क्सला. अगोदर कसं होतं, 25 प्रश्न असायचे आणि 50 मार्क्स असायचे, पण आता त्यांनी ते काढून टाकलेलं आहे आणि तुम्हाला जे आहे ते 25 प्रश्न आणि 25 मार्क्सला असणार आहेत आणि तुम्हाला पासिंग क्रायटेरिया किती आहे? 10 मार्क्स. ओके, तुम्हाला पासिंगचं आउट ऑफ मार्क्स कसे मिळाले पाहिजेत तुम्हाला, तर तुम्हाला MCQ 25 मार्क्सला येणार आहे, तर त्याच्यापैकी तुम्हाला 10 मार्क्स मिळाले पाहिजेत. 40 मार्क्सला तुम्हाला पॅसेज येणार आहे, तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला 16 मार्क्स पडले पाहिजेत. MCQमध्ये आणि स्पीड पॅसेजमध्ये तुम्हाला सेपरेट पासिंग आहे. मग कंबाईन पासिंग किंवा एकत्र पासिंग जो क्रायटेरिया आहे तो कशामध्ये आहे? ईमेल, स्टेटमेंट आणि लेटर या तिघांचे मिळून टोटल मार्क्स किती होतात ते 35. मग तुम्हाला 35 पैकी किती मार्क्स मिळाले पाहिजेत? 14. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर झाले असेल. आणि ही जी PDF आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनेलला जी काही आहे ती तिथे मी ठेवलेली आहे. तुम्ही आपला टेलिग्राम चॅनेल जो आहे तो जॉईन करा आणि तिथून ही जी काही एक्झामिनेशन पॅटर्नचा जो काही PDF आहे किंवा त्याची इमेज आहे तिथून तुम्ही ती काय करा, डाउनलोड करून आणि व्यवस्थित समजून घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुमचा 3 मिनिटाचा जेव्हा पॅसेज तुम्ही ट्रायल पॅसेज जेव्हा तुम्ही टाईप करणार त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला 5 मिनिटाचा ईमेल येतो. ओके, म्हणजे पहिलाच प्रश्न. पण लक्षात असू द्या, 5 मिनिटाचा जो काही ईमेल आहे तो तुमचा जर समजा 2 मिनिटामध्ये जर टाईप करून जर झाला तर तुम्हाला तो 2 मिनिटामध्ये सबमिट करता येणार नाही. ते तुमचं 5 मिनिटानंतर ऑटोमॅटिक सबमिट होणार आहे, ऑटो सबमिट होईल. म्हणून उगाचच क्लिक करत राहू नका आणि तुमची मशीन वगैरे किंवा तुमची जी काही परीक्षा चालू आहे ती हँग वगैरे करू नका. ओके, 5 मिनिटानंतर ऑटोमॅटिक सबमिट होईल तुमचं ते ईमेलनंतर. त्याच्यानंतर तुमचा टायमर चालू होईल, टायमरनंतर तुमचा 7 मिनिटाचा स्पीड पॅसेज येईल. त्याच्यानंतर स्पीड पॅसेज झाल्यानंतर तुम्हाला स्टेटमेंट येईल. मग स्टेटमेंटला तुम्हाला 20 मिनिटं आहेत. मग 20 मिनिटाच्या ऐवजी तुमचं जर स्टेटमेंट जर 15 मिनिटांमध्ये जर टाईप करून होतं तर ते तुम्ही सबमिट करू शकता. म्हणजे स्टेटमेंट तुम्ही सबमिट करू शकता, लेटर तुम्ही सबमिट करू शकता, पण तुम्ही ईमेल मात्र सबमिट करू शकत नाहीयेत. त्याची मात्र तुम्ही म्हणजे काळजी घ्या. ओके, आणि एक्झामच्या अगोदर तुम्ही तिथे पोहोचा, हे मात्र मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेल, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. जर तुमची एक्झाम जर 11 वाजता जर असेल तर तिथे तुम्ही अर्धा तास अगोदर पोहोचा. कशासाठी? जर तुम्हाला जर 5 मिनिट जर उशीर जर होतो तर तुमचे ते 5 मिनिट तुमच्या MCQच्या मिनिटमधून ते कट करणार आहेत. मी याच्याशी रिलेटेड व्हिडिओ टाकलेला आहे, प्लीज तुम्ही माझे अगोदरचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहून घ्या.
आणि जर तरीसुद्धा जर तुम्हाला जर काही जर प्रश्न जर असेल तर आपले जे काही कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. कारण आता आपल्याकडे वेळ उरलेला नाही आहे. आज जर हॉल तिकीट जनरेट झालेत तर तुमच्यापर्यंत ते 1-2 दिवसामध्ये तुम्हाला ते पोहोचतील. आणि लक्षात असू द्या, 10 तारखेपासून, 10 जूनपासून तुमची टायपिंगची एक्झाम स्टार्ट होते. तर माझ्याकडून आणि क्लासकडून आपल्या तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या मुलांनी पास व्हावं हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.